हत्तूर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी राजशेखर भरले तर व्हाईस चेअरमनपदी अब्दुल गनी शेख यांची निवड करण्यात आली.
दक्षिण सोलापूर तालुक्यातील हत्तूर विविध कार्यकारी सेवा सहकारी सोसायटीच्या चेअरमनपदी राजशेखर भरले तर व्हाईस चेअरमनपदी अब्दुल गनी शेख यांची अण्णप्पा सतुबर आणि राजशेखर वाले यांच्या नेतृत्वाखाली निवड करण्यात आली. यावेळी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून सहकार विभागाचे सुनील माने, सेक्रेटरी शशिकांत मठपती उपस्थित होते. सोसायटीच्या संचालिका मीनाक्षी कनपवडियार, भैरप्पा मेहत्रे, भीमाशंकर सतुबर, अशोक पाटील, सोमशेखर पाटील, सिद्धराम हविनाळे, प्रकाश कुलकर्णी, विकास पाटील, प्रकाश सेतसंधी, राजश्री तमशेट्टी, सूर्यकांत नाईकवाडे, महांतप्पा उपासे यांची याप्रसंगी उपस्थिती होती. निवडीनंतर सर्व पदाधिकाऱ्यांचा सत्कार सूर्यकांत पाटील, सोनाई फाउंडेशनचे युवराज राठोड, अमोल कारंडे, अण्णप्पा सतुबर यांच्यासह अन्य मान्यवरांच्या हस्ते करण्यात आला. मिरवणूक काढून जल्लोष साजरा करण्यात आला.
या आमच्या हत्तूर गट विकास सोसायटीच्या मागील दोन वर्षाखाली निवडणुका होऊन सूर्यकांत पाटील व मी स्वतः व आमचे काही नेते मंडळी आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण पॅनल निवडून आला. त्यामध्ये मागील दोन टर्ममध्ये दोन चेअरमन, व्हाईस चेअरमन आम्ही निवडलेले आहे. आज मात्र राजशेखर मल्लेशी भरले त्यांना चेअरमन व अब्दुल गनी कमाल साहेब शेख यांना व्हाईस चेअरमन हा निवडीचा कार्यक्रम झाला. यामध्ये अध्यास अधिकारी म्हणून सहकार खात्याचे सुनील माले उपस्थित होते आणि आमच्या नेते सूर्यकांत पाटील आणि विशेषतः म्हणजे आजचा हा सभा विशेष सभा सोनाई फाउंडेशनचे अध्यक्ष एक दानशूर व्यक्ती आणि हॉस्पिटलचे चेअरमन युवराज भैया राठोड व उद्योगपती अमोल बापू कारंडे यांच्या प्रमुख नेतृत्वाखाली आजचा चेअरमन व्हाईस चेअरमन निवड झाला. त्याबद्दल मी त्या दोन नेत्यांचं मी आमच्या सोसायटीच्या वतीनं ग्रामस्थांच्या वतीनं त्यांचं मी हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना अभिनंदन करतो आणि त्यांचा त्यांना आभार मानतो.